पोलीस मित्र फाउंडेशन आहे, नाशिकचं आहे. तर कोणालाही अजून पोलीस मित्र व्हायचं असेल किंवा स्वप्न राहिलं असेल की मला पोलीस कमिशनर व्हायचं होतं, हे व्हायचं होतं, पोलीस लोक आपली सेवा करतात पण त्यांच्याकडे लक्ष कोण द्यायला कोणीही नाही आहे. मग त्यांना त्यावेळेला आपण मदत करायची. त्याची मेंबरशिपचे हे मी मॅडमजवळ मी नंबर पाठवते, तुम्ही अवश्य त्यांना इथं बोलवा. त्या सरांना, सुनील परदेशी सर आहेत, इथलेच ते नाशकातले. तर मला रायगड जिल्ह्याचे अध्यक्षपद मिळालं आहे, महिला संघटक. तर आम्ही काय करतो की हेच संविधान आहे ना आपलं, त्याचं त्याच्या कॉप्या तयार. आणि मला ना हा अधिकार आहे, सगळ्यांना हा अधिकार नाही मोबाईल नंबर आणि हे टाकायला. तर काल सरांनी माझं कार्य बघून मला किती, मला वाटतं 23 तारखेलाच मी जॉईन झाले आत्ताची, कुठला हा महिना मार्च आहे ना, 23 फेब्रुवारीला जॉईन झाले. माझं कार्य बघून लगेच मला त्यांनी अधिकार दिला आहे हा, की तुम्ही संविधानावरती. आणि काल त्यांनी पहिले 25 फ्रेम आणून दिल्या. पहिली फ्रेम मी मनोहर सारखं याला देते, मनोहरातला राहते, तर त्यांचं हे केलं, कारण ते एकटी स्त्रीनी राहणं आजच्या जमान्यात रिस्क आहे, पण त्या काळजी घेतात. मग त्यांचा सत्कार केला आणि दुसरा सत्कार आपल्या हास्य योगाचा होतो. तो मी खूप आनंद, माझं भाग्य समजते. दीक्षित मॅडम.